नक्कीच संगमनेर तालुक्यामध्ये थोरात साहेबांचं वातावरण आहे, कारण थोरात साहेबांचं काम बोलतो म्हणून ह्या जनतेच्या मनामनात आणि घराघरात थोरात साहेबांचं अस्तित्व निर्माण झालेले आहे. प्रत्येकाला आपलेसे वाटणे, हवे हवेसे वाटणारे थोरात साहेब आहेत. प्रत्येका प्रेमाने आणि मायेने छाया अशी संगमनेर तालुक्यात त्यांनी केलेली आहे. संगमनेरचा तुम्ही सर्वांगीण विकास त्यांच्याकडून झालेला आहे. राजा दूध संघ असेल, कारखाना असेल, शेतकी संघ असेल, इतर सगळ्या संस्था अतिशय सुंदर प्रकारे चालू आहे. त्याचप्रमाणे आमच्या इथं प्रशासकीय कारभारसुद्धा अतिशय सुंदर प्रकारे चालतो. त्यामुळं प्रत्येक माणसाच्या मनामध्ये थोरात साहेबांविषयी एक आदर आहे, अस्मिता आहे. त्यामुळे याही वर्षी 20 तारखेला थोरात साहेबांना भरभरून असे मतदान होणार आहे. 1 लाखाच्या फरकाने थोरात साहेब नक्की निवडून येतील अशी ग्वाही या संगमनेरवासियांनी त्यांना दिली. त्यामुळं थोरात साहेबांनी पूर्ण महाराष्ट्रभर दौरे करून महाराष्ट्राचा प्रचार करावा असं आमच्या संगमनेरवासियांनी त्यांना सांगितलं. त्यामुळे इथे आम्ही जयाताई असेल, इंद्रजित भाऊ असेल, सगळं संस्थाचे पदाधिकारी यांनी ठरवले का संगमनेर तालुक्यात आपण अहोरात्र साहेबांचा प्रचार करून साहेबाला बहुमताने विजय करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे.
विरोधक आरोप करतात 40 वर्षात साहेबांनी काहीच केलं नाही.
नाही नाही, विरोधकांकडे बोलायला काहीच नाही ना, विरोधकांकडे बोलायला काहीच नाही. त्यामुळे विरोधक साहजिक आरोप करणार आहे. संगमनेर तालुका अतिशय निवडण्याचे काम केलं साहेबांनी. साहेबांनी इथं तहसील कार्यालय असेल, तुम्ही इथं पोलीस स्टेशन असेल, न्यायालय असेल, असे सर्वांगीण प्रशासकीय इमारती बघा तुम्ही, तसेच दूध संघ असेल, कारखाना असेल, अतिशय स्वच्छ प्रकारे चालू आहे. इथं अमृतवाहिनी एज्युकेशन संस्था असेल, हे डेंटल कॉलेज असेल, SMBT संस्था असेल, अतिशय सुंदर प्रकारे थोरात साहेबांनी चालवले. गोरगरीब मुलांना शिक्षणासाठी अतिशय सुंदर प्रकारे शिक्षणाची सोय करून दिली. तसेच दवाखान्याच्या रूपाने खूप सुंदर SMBT hospital साहेबांनी केलं. गोरगरीब जनतेला तिथं आरोग्याची सेवा दिली जाते. त्यामुळे विरोधकांनी कोणत्याही प्रकारचं काम केले नाही इथे. तसेच विरोधकांसाठी साहेबांनी काम केलेले आहे. विरोधकांचे कॉलेज काढलेले, संस्था दिलेले विरोधक, म्हणजे एक प्रकारचे थोरात साहेबांनी विरोधकांना उपकारच केलेला आहे असं म्हणायला काही हरकत नाही.